आणि बसत पण नाहीत शक्यतो. मग असं काम वगैरे बैलांचं बघितलेलं असलं ना वासरांनी, तर वरचे घेतलेत ना दोन हरण्या. आता गुरं सोडले चरायला, त्यांना लाकडं वगैरे बांधलेत. ती वृंदा समोर चलते. हा हो, ते वरचं एक तांबडं गोरण तांबडी गाय आहे. तिथं काहीतरी आपल्या ते गव्हाचं पडलं ना ते खाली. हा, तर चला, आता दुपारून गुरं सोडलेत. तर इथं फक्त गोठ्यात फक्त हरण्या राहिल्या, हरण्याला जागाच राहून द्यायचं, मग शेण काढायचे. सकाळून गुरांना घरी खायला टाकली होती कुट्टी, आज उशीर झाला गुरांना सोडायला. आणि हिची पण व्यवस्था केली, हिने खुराक खाल्लाय, पाणी पिली ती, तिला मुरघास पण ठेवला खायला, पण ती सारखं तिकडंच जायला बघते गोट्यात. पण गुचिड त्याच्यामुळे त्याला तिथं ए माग हो माग हो माग.
तिचं काय का असताना आपण म्हणायचं काम आहे म्हणलं.
आणि हिची मी काळजी घेत होते, हिला मी मध्ये रक्तवाढीचं टॉनिक पाजत होतो आणि आता तिला गुळ पण चालू आहे ना, तर त्याच्यामुळं ती मरणार नाही, मी नाही तिला मरून देत, म्हणजे काळजी तिची लय घेतो मी तशी.
बहिणी तुम्ही दोघी
इथे मळ साचलाय तिच्या कानात.
बोलून म्हणते तिला, मग काय माहिती काय करते ती.
आता लागली ही खायला, आता मुरघास खाते ती. ही आपली वरच्या शेडमधली फौज. तर त्याच्यातलं बैलांना ह्यांना आता भुस्सा खायला टाकला. मी सकाळी कुट्टी टाकली होती. मी आज सकाळी व्हिडिओ बनवला नाही, पण आज सकाळी मी बैलांना घेऊन गेलो होतो. गेल्यानंतर कालचं जे आपलं अवथानाचं राहिलं होतं ना गवताच्या शेतातलं, तर ते अवथाणून घेतलं आहे पटकन. आणि मी नर्वस झालो, तर त्याची तुम्हाला गोष्ट सांगतो काय झाली. मी ना लय गडबडीत मक्का पेरली होती ह्या शेतात, आणि मक्का काय झालं, मक्का आली पण व्यवस्थित, पण त्याला पाखरांनी ठेवलीच नाही. हे बघा, आता हे मी झाड उपटतो, इतकाली मका उगून आली होती. हे बघा, ही सगळी हा हा ठोंब मक्काचा आहे, हा ठोंब मक्काचा, इकडं मक्का आहे, तर अशी मक्का आली होती. पण ह्याचं काय झालं आहे, हे बघा, आता हा ठोंब कसा जमिनीतून उपटला आणि असा पडला आहे, कारण ह्याच्याखाली थोडीशी मक्का राहते ना, तर ती साळुंक्या नावाच्या चिमण्यात, म्हणजे मोठाल्या जरा साळुंकी म्हणतात आमच्या लोकल भाषेत, तर त्यांनी असं उपटून टाकले मक्काचं झाड, तर त्याच्यामुळे ही मक्का झाली पातळ. तरी असं हे बघा, हे एक झाड आहे आणि तुम्हाला आणखीन एखादं झाड दाखवतो इथं की कसं, म्हणजे बरेच झाडं केलेत पण सुकलेत ना तसे, तर त्याच्यामुळं ही मक्का झाली पातळ. तर आता ह्या मक्काच्या जागेवर डबल परत एकदा मका पेरायची, तर मग त्याच्यामुळे मी झालो जरा बोर, कारण की डबल मग मेहनत वाया गेली. मी त्या दिवशी एवढी मेहनत केलेली. नाहीतर हे बघा, ही मक्का अशी आलेली मस्त, आणि आली पण होती, उगवली होती चांगली. तिकडं समोर बघितलं ना तर काकऱ्या पण दिसत आहेत. तर हे बघा, इकडं बघितलं ना मकाच्या काकऱ्या पण दिसत आहेत, पण ही अशी उपटून ठेवली मक्का, मग ही अशी वाळून जाते मका ना, तर मग त्याच्यामुळं ही मका डबल पेरायची, पातळ झाली मका.
नाहीतर आतापर्यंत ही मका एवढली आली होती, सगळी माझी मेहनत पाण्यात गेली. आणि मी उपटतोय कारण की ही मका मोडायची आणि परत एकदा मका पेरायची आपल्याला ह्या शेतात. आणि हे मकाचं शेत हे झाला एक प्रॉब्लेम. आता तुम्हाला दुसरा प्रॉब्लेम काय झाला ते सांगतो मी, कशामुळे एवढा बोर झालो आहे. आता हे शेत आहे, ह्याच्यात आपण उन्हाळ्यात भुईमुग पेरला होता आणि भुईमुगाच्या नंतर आपण पेरला होता राजमा ह्या शेतात. तर आता राजमा कसा आला आहे तुम्हाला दाखवतो मी. तर ह्याच्या आधी पण दाखवलं आहे. तर हे बघा, हा आहे राजमा. तर आता सध्याला ही एवढा आला आहे राजमा. ह्याला पेरून 15-20 दिवस, 15 दिवस तरी झालेच असतील ह्याला पेरून राजम्याला. तर हे बघा, आता अशा लाईन दिसतात राजम्याच्या व्यवस्थित. पण ह्या लाईन आहेत ना, आता हा हे जे मोठं आहे सगळं, तर ह्या राजमाचं आहे. पण हा किड्यांनी खाल्ला किती पानं, तर ह्याला फवारणी करायची आपल्याला. किड्यांनी खाल्लाय ना तर ह्याला फवारणी करायची. पण विषय काय, हे बघा, इकडं बघितलं तर लाईन दिसत आहेत आणि पाठीमागे बघितलं ना तर लाईन दिसत नाहीत. कारण की पाठीमागे राजमा पेरला ना त्याच्यावर सतत पाऊस, सतत रोज रोज पाऊस पाऊस, त्यांनी ते राजम्याचं बी आहे ना तर ते खराब होऊन गेलं जमिनीत. म्हणजे रोज पाऊस पण जमत नसतोय धानाला पेरल्यानंतर. तर त्याच्यामुळं इकडं जिथं पाणी साचत होतं ना शेतात, तर तिथं राजमाच उगवला नाही. तर त्याच्यामुळं राजम्याचा कार्यक्रम पण फेल गेला. तर त्याच्यामुळं मी बोर झालो, कारण की एवढं मी गडबडीत मेहनत करून पेरलेला राजमा पण फेल गेला, ती मका पण फेल गेली. म्हणजे मकाला पण तोच प्रॉब्लेम, रोज रोज पाऊस पण यायचा आणि परत त्या चिमण्याने पण ती उपटून टाकली. तर त्याच्यामुळं मी झालेले बोर. कारण की मला मग काय होतं ना, मेहनत डबल करावं लागते आता मला. म्हणजे ह्या राजम्याच्या शेतात पण एकदा आवत आणायचं, परत पेरायचं. मकाच्या शेतात पण आता मला डबल पेरावं लागेल. मग मेहनत जास्त वाया जाते ना डबल डबल, त्याच्यामुळे बोर होतं. तर आता विषय काय झाला आमचा, म्हणजे घरात, तर इथून इकडच्या बाजूला उजव्या बाजूला आहे ना हा राजमा ठेवायचा आहे आणि इथून डाव्या बाजूला जिकडं पाणी साचतं, पातळ राजमा झाला आहे ना, तर तो राजमा आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे त्याला आवत आणायचं आहे आणि दुसरं पेरायचं काहीतरी पीक. तर त्याच्यामुळे मी झालो आहे बोर. म्हणजे पण चला, इकडून इकडचा तरी राजमा राहतोय. आणि जर बाय चान्सली पाऊस जर एवढा जास्त प्रमाणात आला नसता ना, मोजकाच पाऊस आला असता ना, तर आज आपला राजमा ना लय एक नंबर आला असता. कारण मी राजमा लय दाटवाट पेरला होता, राजमा दाटवाट पेरला होता आणि मका पण दाटवाट पेरली होती. म्हणजे दोन पिकं गेलेत फेल. तर त्याच्यामुळे म्हणजे मला तर पेरायची सवय, त्याची माझ्या पेरणी फेल गेली नाही, पण त्याला रोजच पाऊस, त्याला मग राजम्याचं बी काय होतं, रोज पाऊस म्हणलं ना खराब होऊन जातं, म्हणजे सडतं बी सारखं त्याला पाणी पाणी म्हणल्यावर. थोडंसं कोरडं असेल ना तर मग उगवतं व्यवस्थित. पण ज्यावेळेस आपण राजमा पेरला ना त्यावेळेस रोज पाऊस येत होता. आणि मकाचं पण सेम झालं, मकाला पाऊस पण लय झाला, तर त्याच्यामुळे ते बी म्हणजे उगवलंच नाही, नासून गेलं, ते सडून गेलं जास्त पाण्याने. मक्याचं बी काय झालं, मक्याचं आणि राजम्याचं जास्त पाण्याने सडून गेलं. तर त्याच्यामुळे ही मका खराब झाली. चला आता. आणि बैलांना पण, बैलांची पण मेहनत वायाला गेली. मेहनत वायाला म्हणजे जात नसते. आपल्या शेताची तेवढी मशागत झाली. आवत पेरलं, पेरणीच्या टिफणीनी पण मशागत होते आणि आवतानी पण मशागत होते. शेताची मशागत झाली, काय अडचण नाही, पण मेहनत थोडीफार गेली वाया बैलांची आणि माझी पण. जाऊ दे आता, काय करणार. पाऊस पण तर पाहिजे ना आपल्याला. पण जाऊ दे, एवढी मेहनत वायाला गेली, पण ज्यावेळेस आपण पण उन्हाळ्यात तर पाणी झालं ना, मग आपण उन्हाळ्यात मका डबल पेरू, असं होतं. आणि आपली ही सोयाबीन आहे ना, आता पानं पिवळे पडायला लागलेत, तरी एक 20 दिवसात काढायला येईल. ह्याच्या शेंगा तुम्हाला दाखवतो कशा झाल्यात. हे बघा, शेंगा पकल्यात सोयाबीनच्या, पिवळ्या झाल्यात. आणि हे खालच्या हिरव्यात ना, तर ह्या पण पिवळ्या होणार आहेत. एक 20 दिवसात ही सोयाबीन काढायला येईल नक्कीच, कारण की सगळीकडे आता पिवळी पडायला लागली सोयाबीन. मित्रांनो, लय लय उशीर झाला, आत्ता 5 वाजलेत. आता इथून पुढे मला काहीच काम करता येणार नाहीत. मी आज सकाळी लवकर आव धरलं होतं, कारण की मला इथं आवत आणून पेरायचं होतं, परत पेरून रासने घ्यायचे होते ह्या शेतात. परंतु आज पित्र होते ना, मग आत्याकडे जेवण करायला वगैरे गेलो होतो, तर त्याच्यामुळं लयच उशीर झाला आज. तर मग म्हणजे आपले नाही, आत्याचे पित्र होते आज, आपले नंतर असतात, तर त्याच्यामुळे आज लय उशीर झाला आहे. पिल्ल्यांनी खाल्लंय का? कुट्टी रोज सांडते यार, ह्याला काय करावा? रोज कुट्टी सांडते, तुला गव्हाण पाहिजे. त्या हिऱ्याला मी आज इथं बाजूला बांधून बघतो, तो ह्या मेकीला राहतोय, राहतोय का? मला तर वाटत नाही ह्या मेकीला तो राहील बांधल्यावर, पण तरी बघतो. त्याला आणलं इकडं बाहेर, बघतो इथं गवत खाते का ते. खाते राव, खाते. त्याला इथं बांधतो मी पलीकड. तर इथं बांधलं हिऱ्याला, खातोय तो. त्याला अशी सवय लागली तर चांगलीच गोष्ट आहे. त्याला बैलगाडीची महागं चालायची एक सवय लागली पाहिजे बैलगाडीच्या, म्हणजे मग झालं. मग मी त्याला, मला जिथं काम करायला जायचं ना बैलगाडी घेऊन, तिथं मी त्याला घेऊन जात जाईन. तर झुपलंय मी यार, सकाळच्याच बाजूने बैल झुपण्यात आले बरं. चिमण्या सकाळी इकडूनच झुपला होता. ए जे सारखे थांब ना, दांडी काढ, थांब. आता मी आवथाणून घेतो यार, मका परत मोडायची. यार परत परत तेच काम म्हणलं, थांब रे बैला, परत परत तेच काम म्हणलं ना, लई कंटाळा येतो बरं. परत आता हीच मका मला परत ही आता अवथाण्याचं चालू आहे ह्या मकाला, ही अवथाण्याचं चालू आहे. परत उद्याच्याला मला पेरायची मका, परत ह्या शेतात रासण्या घ्यायच्या. डबल डबल काम म्हणलं ना कंटाळा येतो. परत एकच काम डबल नाही, मला हीच गोष्ट परत वरच्या शेतात, जिथं आपण राजमा पेरलं ना तिथं हीच गोष्ट करायची. त्या राजम्याला अगोदर अवथाणायचं, नंतर त्याच्यावर पेरायचं, पुन्हा अवथाणायचं. लईच अवघड आहे. आपला हिऱ्या तिथं खातोय. हिऱ्या, ए पिल्या, नाही, ते तिथं गवत खाते, मस्त खात आहे ते. आज हरण्याला बांधलंच नाही, कारण की वेळच तेवढा भेटला नाही, तर त्याच्यामुळं आज हरण्याला नाही बांधलं. चला आता आव हाणून घेतो पटकन. तरी आता 5:15 वाजलेत, 6 वाजेपर्यंत आव हाणायचं होईल एवढं. मग त्याच्यानंतर आईने कडवाळ कापला असेल ना, तर कडवाळ आणायला जावं लागेल मला. इकडं हिऱ्या चरतोय. आता मी हिऱ्यापाशी आलोय. तर एवढं शेत आहे ना आवथाण्याचं झालं, आवत आणखीन उभाच आहे. आता एवढं शेत आहे ना माझं, हे 15-20 मिनिटात पेरून पण होईल, पण रासने घ्यायचे व्हायचे नाहीत, कारण की परत भैया मला म्हणलं की आई तिकडं कडवाळ कापते, मग कडवळ आणायला जावं लागेल. परत खिलरी चरायला बांधली, तिला घरी आणायचं आहे, हरण्याला पाणी पाजायचं आहे, हे हिऱ्याची व्यवस्था करावं लागेल, म्हणजे त्याला पाणी पाजून जागा बांधावं लागेल. तर त्याच्यामुळे मी आता हे पेरायचं कॅन्सल करतो, नाही तर पेरून पण होईल आणि रासने पण होतील, पण त्याला अंधार पडेल. पण खिल्लरीला तर आणावं लागेल ना घरी, मग वेळ लागेल मला. तर त्याच्यामुळे आता आऊत सोडतोच मी एवढं झाल्यावर. झालं म्हणजे जस्ट आऊत नेऊन सोडायचं जागेवर नेऊन, कारण की आऊत आणायचं पूर्ण शेत झालंय. हिऱ्या कसं मस्त खात आहे. असं लहान वासरांनी असे बैल काम करताना बघितले ना, बैलगाडीला महागत चालले लहान वासरं, असं बैलांना काम करताना बघितलं, पेरताना, आवताणताना किंवा ऊसात मशागत करताना किंवा आदरकेल मात्रेला असे कामं बघितलं लहान वासरांनी, तर मग लहान वासरं त्यांना कळून जातं की बैल काम करतायत. मग ते मोठे झाल्यावर त्यांच्या लक्षात येतं की आता आपण मोठे झाले तर आपल्याला बैलांचं आपण कसं बघितलं तर तसं आपल्याला काम करायचं आहे. मोठं झालं लक्षात येतं, त्यांनी बघितलेलं असतं. तर त्याच्यामुळं मग ते नवीन शिकवायला काही त्रास देत नाहीत. ज्या वासरांनी काम बघितलं ना, तर ते वासरं मग नवीन काम शिकायला त्रास देत नाहीत, कारण त्यांनी असे बैल हे बघितलेले असतात ना काम करताना. आणि बैलांना भीत पण नाहीत. बरेच नवीन वासरं पहिल्यांदाच म्हणजे गोठ्यातच बांधलेले असले ना, बैलांना असं काम करताना वगैरे बघितलं नसलं, मोठ्या बैलाच्या जवळ कधी गेलेले नसले ना, तर लहान वासरं मोठ्या बैलांना भीतात. म्हणजे झुपले की मोठ्या बैलाला भीतातच. आपला गौरांग कसा चिमण्याला भीत होता, तर तसं लहान वासरं भीतात ह्याला बैलांना. तर त्याच्यामुळे आणि अशी सवय असेल ना, तर लहान वासरं रानात वगैरे नेले ना, बैलांचं काम बघितलं ना, मग काम शिकायला त्रास देत नाहीत. एकदा झुपले तरी शहाण्या बैलासारखं चालतात पहिल्यांदा झुपले तरी, कारण त्यांनी ते काम बघितलेलं असतं. आणि बसत पण नाहीत शक्यतो. मग असं काम वगैरे बैलांचं बघितलेलं असलं ना वासरांनी, तर मग ते बैल बसत पण नाहीत शक्यतो कामाला. ए मोती, पळ तिकडे, पळ. मी का सांगतो तुला, पळ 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 तिकडे, पळ तिकडे. ह्याला पळ म्हणलं तर खाली बसन. आता मी चाललोय कडवळ आणायला. काय माहीत कापून झालंय की नाही.
तर आता मस्तपैकी कडवाळ भरतो आणि आज लवकर काम आवरतेला सगळे, म्हणजे खिलरीला पण घेऊन जायचंय, हिऱ्या तर गोट्याजवळच आहे, हरण्याला पाणी पाजायचंय, पण लवकर होईल आज. पेरत बसलो असतो तो उशीर झाला असता ना, पण आता पेरत नाही ना, त्याच्यामुळं होतंय लवकर काम. सरजी आई सरजी सरजी आहे. चिमण्याला थोडं साकडायचं आणि सरजाला असं बोलायचं, म्हणजे बैल उजवीकडे वळतात. म्हणे चल. कडवळ तर कापायचं राहिले, म्हणजे अर्धच कापून झाले. मी थोडंसं कापू लागतो आयला तोवर बैल बी आता काम केले ना तर गवत खाते ना इकडं, आणि काम केलं त्यांना कसलं बी गवत जमतं खायला. मग कसलं पण नाही, हे गवत चांगलं आहे, बांधाचं गवत आहे वाढलेलं. हां लगेच केलं सर्जीने खायला. आता कसे गप गप खात आहेत हा काम केल्यावर. चिमण्या तसे तर आता शेतात बैल येते ना, असे बैल बांधायचे नसतात, कारण की रान तुडवतं, पण बैलांनाच नीट करायचं, त्याच्यामुळे बैल बांधलेत. बाकीचे दुसरे जनावर कसे असे बांधायचे नसतात, म्हणजे की आता कसं ओली जमीन आहे ना तर तुडवली ना लय कडक होते, पण बैलांचं होतं ॲडजस्ट. आणि तसे बी बैल आता 15-20 मिनटात चरणार आहेत, तर बैलांचं होतं, कारण की त्यांनाच ते नीट करायचं अवथाणून, तर त्याच्यामुळे बैलांची काय अडचण नाही. बैल आता मी चरायला बांधलेत, थोडंसं आता कडवाळ कापतो. आणि कडवाळाची क्वालिटी ना तर एकदम खराब झाली, कारण की पाऊस चालू होता तर आपण इकडं आलोच नाहीत कडवाळाकडं, तर हे सगळं वाळून गेले पावसामुळं. म्हणजे पावसाचे काय हे नाही, त्याला तोडायला उशीर झाला कापायला, पण हे शेतरी कामं करावं लागेल ना, तर त्याच्यामुळं आता कडवाळ कापायला आलो मी. चला आता दिवस माळून गेलाय. आई गेली खिलरीला आणायला, खिलरी तर अलीकडे आणून बांधली होती, तर आई खिलरीला आणते तोपर्यंत मी बैलगाडी झुपतो. आणि बैलांनी खाल्लंय पण चांगलं बऱ्यापैकी. हे पण रान शेत आहे ना, बैलांनीच नीट करावं असं मला वाटतंय, पण बघू पावसाच्या अंदाजावर. पावसाने सवड दिली तर मग बैलांनीच नीट करायचं, आणि पावसाने नाही सवड दिली तर मग ट्रॅक्टरने नीट करायचं. चिमण्या बास करा आता, लय नाटकी तू. ए सरजे चल चिमण्या, सरक सरक मारीन तुला ते, सरक. चल ए सरजे. चला आता चाललो घरी, आणि आज लवकरच उरकले. ह्या पिल्लीला मी आत्ता खाली बसवलंय, ती दूध वगैरे पिऊन आली आणि तिला थोडं खुराक पण ठेवलं होतं पाटीत, पण ती खुराक पूर्ण नाही खाल्लं तिने. इकडं तिला एक छोट्या पाटीत मुरघास ठेवलेला आहे.
तर ती सारखी बसलेली असते ना, मी तिला सारखं बसवतो, कारण होतं काय, ती उभा राहिली ना इकडं इकडं बाजूला बसते, त्या मोटरसायकलच्या चाकापाशी नाही ती इकडं बसते. मग काय होतं, तिच्या गुडघ्यावरची जिथं केस गेलेत ना तर तिथं मग ते घासलं ना थोडंसं जमिनीला तर मग केस येणार नाहीत आणि दगड बिगड टोचला ना तर रक्त यायचं. मग त्याच्यामुळे मी तिला सारखं इथं गोणीवर बसून ठेवतो एकाच जागेवर. आणि आपल्याला दोनदा कमेंट आली की तिला लिव्हर टॉनिक चालू केले का, तर हे तिला चालू केलं आहे मी. म्हणजे तिला मी सोसल एवढंच देतो, अगोदर तिला रक्तवाढीचं देत होतो, पण लिव्हर टॉनिक तिला सोसल ना एवढंच देतो, कारण की लहान जीव आहे ना, तर त्याच्यामुळे थोडं थोडं देतोय. हा चालू केलं आहे तिला लिव्हर टॉनिक. आणि आता संध्याकाळ झाली, आज तेव्हा चंद्र तिकडून उगवलाय, असं वाटतं की बल्ब लावलाय, पण बल्ब नाही, तो चंद्र आहे. आणि आज आभाळ नाही का नाही, मस्तपैकी चांदणं पडले, तर त्याच्यामुळं आज पाऊस नाही आला. आणि कामं तर सगळे झालेले आहेत शेतातले, म्हणजे मगाच झालेत कामं, आता अंधार पडलाय. अदोगर ह्यो हरणे आहे ना, अदोगर तरी पलीकडून बांधलेला असायचं बरं का, त्याला वाटलं नाव घेतलं ते उठच म्हणलो. तर ह्यो हरण्या ह्याच्या आईपाशीच बांधलेला राहतो आता, म्हणजे तो पण तिकडं दूध पित नाही, काय पिऊन देत नाही काय माहिती, नाही तर कधी कधी पितो बी बरं का, पण त्याला कंटाळा करतो भैया सोडायचा, आणि मी पण कंटाळा करतो त्याला त्याची जागा बदलायची, म्हणून त्याला इथंच गंगापाशी राहून दिले. पलीकडची त्याची आई आहे, त्याला इथंच राहून दिले. बरं, आणि दोघांना सोबत असल्यावर बरं आहे. आणि दरवेळेस काय होतं, धार काढायला तिथून सोडून इथं बांधावं लागतो, मग त्यापेक्षा कंटाळा येतो, ते मग राहून दिला इथंच घावणीलाच.